नमस्कार मित्रांनो, तर आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र शासनाने 9 ऑक्टोबर 2025 रोजी जो GR जाहीर केला आहे, त्या GRमध्ये काय माहिती आहे हे आपण सोप्या पद्धतीने जाणून घेऊयात. ज्यामध्ये अतिवृष्टी आणि पुरामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना व नागरिकांना दिली जाणारी मदत आणि सवलतींची माहिती दिली आहे. हा GR म्हणजे 2025चा रिलीफ पॅकेज आहे, ज्यामध्ये 253 तालुके पूरग्रस्त घोषित केले आहेत. तर कोणत्या तालुक्यांना लाभ मिळणार? तर राज्यातील 253 तालुके अतिवृष्टी व पूरग्रस्त घोषित झाले आहे. यात यवतमाळ, नागपूर, चंद्रपूर, अमरावती, अहमदनगर, नाशिक, सोलापूर, लातूर, रायगड, रत्नागिरी, सातारा, पालघर, ठाणे असे अनेक जिल्हे आहेत. तर शेतकऱ्यांसाठी आर्थिक मदत पाहूया. तर शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानानुसार शासनाने मदत जाहीर केली आहे, ती पाहूया. शेती पिकांचे नुकसान, तजरायत पिके 8,500 प्रति हेक्टर दिले जाणार. बागायत पिके 17,000 प्रति हेक्टर, बहुवर्षाय पिके 22,500 प्रति हेक्टर, कमाल 3 हेक्टरपर्यंत मिळणार. नंतर शेतजमिनीचं नुकसान झाले तर त्यासाठी गाळ काढण्यासाठी रुपये 18,000 प्रति हेक्टर, जर जमीन वाहून गेल्यास रुपये 47,000 प्रति हेक्टर अशी मिळणार. घर आणि जनावरांच्या नुकसानीसाठी मदत, तर पूर्ण घर नष्ट झाल्यास 1.20 लाख सपाट भाग, 1.30 लाख डोंगराळ भाग अशी मदत मिळणार. अंशतः नुकसान 6,500 पक्कं घर आणि 4,000 कच्चं घर. जनावरे मृत झाल्यास 37,500 मोठं जनावर आणि 32,000 ओडकाम जनावर आणि 4,000 शेळी किंवा मेंढी अशी. नंतर मत्स्य व्यवसायासाठी मदत मच्छीमारांसाठी, तर बोट दुरुस्ती 6,000, पूर्ण बोट नष्ट 15,000, जाळी दुरुस्ती 3,000, जाळी पूर्ण नष्ट 4,000 अशी मदत मिळणार. नंतर सवलती पाहूया काय काय भेटणार. तर जमीन महसुलात सूट भेटणार, सहकारी कर्जाचे पुनर्गठन, शेती कर्ज वसुली 1 वर्ष थांबवली जाणार, वीज बिल माफी मिळणार, 10वी आणि 12वी विद्यार्थ्यांची परीक्षा फीही माफ होणार. नंतर रब्बी हंगामासाठी विशेष मदत, तर शेतकऱ्यांना खत व बियाणं घेण्यासाठी 10,000 प्रति हेक्टर, कमाल 3 हेक्टरपर्यंत थेट DBTद्वारे खात्यात जमा करण्यात येईल. नंतर मनरेगा आणि इतर योजना, तर शेत जमीन पूर्ण बांधणीसाठी मनरेगाद्वारे रुपये 3 लाख प्रति हेक्टर, 2 हेक्टरपर्यंत 5 लाख अशी मदत. तुटलेल्या सिंचन तळ्यांसाठी रुपये 30,000पर्यंत मदत. नंतर पायाभूत सुविधा दुरुस्तीसाठी ग्रामविकास, सार्वजनिक बांधकाम, जलसंपदा आणि ऊर्जा विभागांसाठी रुपये 10,000 कोटींचं विशेष पॅकेज हे मंजूर करण्यात आलं आहे.
नंतर टेक्नॉलॉजी आणि पारदर्शकता पाहूया. तर शेतकऱ्यांची eKYC जर आधीच ॲग्रीस्टॅकमध्ये झाली असेल तर पुन्हा KYC करण्याची गरज नाही. सर्व मदत वितरणाची माहिती जिल्हा संकेतस्थळावर आणि गाव पातळीवर प्रसिद्ध केली जाईल. तर मित्रांनो, हा GR म्हणजे शेतकऱ्यांसाठी एक मोठा दिलासा आहे. तुमच्या तालुक्याचं नाव या यादीत आहे का ते पहा. तर हा व्हिडिओ आपला इथेच थांबूया. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, ज्यामुळे अशा सरकारी योजना आणि GRची माहिती तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.